अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्यमायु कामार्थ साधिते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. असे हे गणपती स्तोत्रातील 12 नावे गजाननाचे आहेत. तसेच अष्टविनायकाचे 8 देवस्थान जे अष्टविनायक म्हणून ओळखली जातात ती आपल्या महाराष्ट्रात आहेत. आत्ता सध्या गणपती येणार आहेत, त्याच्यामुळे आपण अष्टविनायकाची माहिती जाणून घेत आहोत. त्यामधील आपण पहिला गणपती मोरगावचा मयुरेश्वर, दुसरा सिद्धटेकचा सिद्धिविनायक, तिसरा पालीचा श्री बल्लाळेश्वर, चौथा महाडचा श्री वरदविनायक, पाचवा थेऊरचा श्री चिंतामणी आणि सहावा लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मक हे आत्तापर्यंत जाणून घेतले. आता आपण राहिलेले 2 गणपती म्हणजे सातवा ओझरचा श्री विघ्नेश्वर आणि आठवा रांजणगावचा श्री महागणपती याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. अष्टविनायकातील सातवा गणपती ओझरचा श्री विघ्नेश्वर. ओझरचा श्री विघ्नेश्वराचे देऊळ हे लेण्याद्रीपासून 20 किलोमीटर आणि 45 मिनिटाच्या अंतरावर आहे. येथे गणपतीने विघ्नासुराचा राक्षसाचा पराभव केला म्हणून त्याला विघ्नेश्वर असे म्हणतात. देऊळ पूर्वाभिमुख असून त्याच्या सभोवताली भक्कम दगडी भिंत आहे. मंदिराचे शिखर आणि कळस सोनेरी आहे. पूर्वाभिमुख गणपतीची सोंड डावीकडे आहे आणि त्याचे डोळे माणिकचे आहेत. रिद्धी आणि सिद्धी मूर्ती याच्या गणपतीच्या आजूबाजूला आहेत. गणपतीच्या मूर्तीवर शेषनाग आणि वास्तुपुरुष आहेत. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यात गणेश जयंती या दिवशी उत्सव साजरे केले जातात. कार्तिक पौर्णिमेला दीपमाळेची रोषणाई बघण्यासारखी असते. आता आठवा आणि शेवटचा अष्टविनायकातील गणपती म्हणजे रांजणगावचा श्री महागणपती. पुणे महानगर अहमदनगर मार्गावर ओझरपासून 2 तासावर हे मंदिर स्थित आहे. अष्टविनायक यात्रेतील आठवे मंदिर हे महागणपती असून ते सर्वात शक्तिशाली आहे असे मानले जाते. असे म्हणतात की त्रिपुरासुराबरोबर युद्ध करण्याआधी शंकराने गणपतीची येथे आराधना केली होती. भगवान शंकराने लोभी त्रिपुरासुराला ठार केले आणि त्याच जागी महागणपतीचे मंदिर बांधले. पूर्वाभिमुख मंदिर अशा प्रकारे बांधले आहे की दक्षिणायनात सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. हा गणपती कमळावर बसलेला असून रिद्धी सिद्धी त्याच्यासोबत आहेत. हा गणपती स्वयंभू आहे. भक्तांचे असे मानणे आहे की या मूर्तीच्या खाली अजून एक मूर्ती असून असे म्हणतात की त्या मूर्तीला 10 सोंडी व 20 हात आहेत. या मूर्तीला महोदोकट असेही म्हणतात.
अशी अष्टविनायकाची यात्रा आत्ता आपण आठही गणपतीबद्दल माहिती जाणून घेतली आहे. आता सध्या गणपती बाप्पा लवकरच आगमन होईल प्रत्येकाच्या घरी, त्यामुळे तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. भेटूया अशाच अनेक व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.